तर श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तर ओम जगताप टेक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे परत. तर आजचा टॉपिक आहे रेशन कार्ड के वाय सी, म्हणजे ई के वाय सी जी आपण करतो ती स्टेटस चेक करायचा झालेली आहे की नाही. जर झाली असेल तर आपल्याला धान्य भेटेल, नाही तर नाही भेटणार. तर चेक करण्यासाठी सगळ्यात पहिले प्ले स्टोअरवर यायचं, तुम्हाला एकदम सोपी पद्धत सांगणार आहे आणि ते पण आपल्या मराठी भाषेत. तर मेरा ई के वाय सी नावाची ही ॲप आहे, ती आपल्याला सरळ इन्स्टॉल करायची आहे. तुमच्यासाठी मी अनइन्स्टॉल करतो आणि परत इन्स्टॉल करून तुम्हाला दाखवतो, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. तर इन्स्टॉल होती, ते इन्स्टॉल झाल्यानंतर सरळ आपल्याला काय करायचं, ओपन करायची ती. ओपन केल्यानंतर आपल्याला असा इंटरफेस दिसतो. आपल्याला आता समोर इंटरफेस दिसतोय बघा, Department of Food and Public Distribution. तर व्हाईल युजिंग this app करायचं पहिलंच ऑप्शन, त्यानंतर परत एकदा व्हाईल युजिंग this app करायचं आणि त्यानंतर हे डाउनलोड करायचं पॅकेज त्याचं, फेस आधार फेस आर डी ह्या नावाचं पॅकेज असतं ते ते पॅकेज इन्स्टॉल करायचं आणि ते ओपन वगैरे काही नसतं करायचं. चौवेचाळीस एम बीचं आहे नॉर्मली, ते आपल्याला इन्स्टॉल करायचं आहे फक्त. तर इन्स्टॉल झाल्यानंतर सरळ बॅक यायचं. बॅक आल्यानंतर परत ह्या ॲपमध्ये आपण येतो आहे. तर फेस ई के वाय सी, तर सिलेक्ट स्टेट, आपलं स्टेट कोणतं असेल ते केरला वगैरे, दिल्ली, तर आपलं महाराष्ट्र आहे भाऊ, तर महाराष्ट्र सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर व्हेरीफाय लोकेशन करायचं आहे. व्हेरीफाय लोकेशन झाल्यानंतर असा इंटरफेस दिसतं, एंटर आधार नंबर. तर आपला ज्यांचं आपल्याला स्टेटस चेक करायचं आहे, काका काकूंचं किंवा मामा मामूंचं, त्यांचं टाकून द्यायचं आधार कार्ड नंबर व्यवस्थित. त्यानंतर ओ टी पी येतो आपल्याला, तर ओ टी पी इथं व्यवस्थित टाका, सहा डिजिटचा ओ टी पी असतो तो. त्यानंतर एंटर कॅपचा, तर कॅपचा वगैरे नीट फिलअप करा. Three A two A G Q असा कॅपचा आलेला आहे मला. तर हा फिलअप केल्यानंतर खाली सबमिटचं ऑप्शन दिसतंय, तर तिथं क्लिक करायचं आहे आपल्याला. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर आपण अशा बेनिफिशरी डिटेल्स पेजवरती येतो. तर इथं आपल्याला कळतं की आपलं ई के वाय सी status approval झालेलं आहे की नाही. तर इथं नेम वगैरे दिसतं, त्यानंतर होम स्टेट दिसतं आपलं महाराष्ट्र, कार्ड नंबर तुमचा जो असेल रेशन तो पण इथं शो अप करतो. तर होम डिस्ट्रिक्ट दिसतं अहमदनगर. त्यानंतर ई के वाय सी अप्रुव्हल इथं दिसतं आणि आधार नंबर खाली आपल्याला दिसतो इथं आपला, ते पण आपण बघू शकतो. त्यानंतर ई के वाय सी स्टेटस, आता बघा इथं वाय जर असेल तर तुमचं यस, वाय म्हणजे झालेलं आहे तुमचं यस, आणि वायच्या जागी जर तुमचं यन असेल किंवा काहीच नसेल तर समजून घ्यायचं आपलं अप्रुव्हल झालेलं नाही आहे. आणि झालं नसेल तर टेन्शन घेऊ नका. आपल्याला काय करावं लागतं, face E Y C E K Y C करावा लागतो. तो जर जमत नसेल तर आपला व्हिडिओ तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही इझिली बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं समजेल, ते पण मराठी भाषेत. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला समजला तर तुम्हाला माहिती काय करायचं, यूट्यूबवरती यायचं, ओम जगताप टेक सर्च करायचं. सर्च केल्यानंतर आपलं पहिलंच चॅनल दिसतं आणि सबस्क्राईब करून टाकायचं आणि काय लाईक कमेंट शेअर असेल ते करूनच टाका.